अरे या सदावर्तेचं करायचं काय? अरे या सदावर्तेचं करायचं काय? सदावर्तेच्या बैलाचा, सदावर्तेच्या बैलाचा. मराठा आरक्षणाच्या लढाईमध्ये, मराठा आरक्षणाच्या लढाईमध्ये सगळ्या मराठी बांधवांना सर्वात जास्त त्रास दिलेल्या गुणवंत सदावर्तेचा मी आज पहिल्यांदा जाहीर निषेध करतो. मनोजदादा जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली तमाम महाराष्ट्रातल्या मराठी माणसांनी, मुस्लिम समाजाने आणि अनेक इतर समाजाच्या लोकांनी जरांगे पाटलांच्या आंदोलनाला मनापासून जे सहकार्य केलं त्याबद्दल महाराष्ट्रातल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांचं प्रथमतः आभार मानतो. हा आमच्या दृष्टिकोनातून दिवाळीचा सण आहे आणि दिवाळीचा सण या ठिकाणी सगळेजण आनंदाने साजरा करतायत. 2008 सालापासून सुरू झालेली लढाई 2025 ला संपते. गेले 20 वर्ष तमाम मराठी नेत्यांनी आरक्षणाच्या लढाईमध्ये योगदान दिलेले आहेत. जवळपास 348 मराठा सैनिक या आंदोलनाच्या लढाईमध्ये शहीद झालेले आहेत. संभाजी ब्रिगेड असेल, मराठा सेवा संघ असेल, मराठा महासंघ असेल, अखिल भारतीय मराठा चळवळ असेल आणि सकल मराठा समाज या चळवळीमध्ये प्रत्येकाचं योगदान कधीच विसरणार नाही. जरांगे पाटलांच्या चरणी हा विजय नतमस्तक करून अकोलेकरांच्या वतीनं हा जल्लोष या ठिकाणी आनंदात साजरा झालाय. सगळ्या मराठा बांधवांचे मनापासून योगदान, ज्ञात अज्ञात अनेक शक्तींनी आपल्याला पाठिंबा दिला, त्या शक्तींचं योगदान, ज्यांनी ज्यांनी मनापासून चळवळीमध्ये योगदान दिलं त्या सगळ्या कार्यकर्त्यांचे मनापासून आभार मानतो आणि हा जनतेच्या प्रती समर्पित झालेला विजय आनंदाने आपण साजरा करतोय, याबद्दल आमच्या सर्वांच्या मनामध्ये आनंद आहे.
अरे मराठा साला झुकेगा नाही हे आज म्हणून जरांगे साहेबांनी या ठिकाणी दाखवून दिलं. गेले 4 दिवस आझाद मैदानावर पूर्ण मुंबई जाम केली. मुंबईच्या मैदानामध्ये सरकारला झुकावं लागलं आणि मराठा आरक्षण या ठिकाणी द्यावं लागलं. हा खऱ्या अर्थाने सर्व मराठी समाजाचा विजय आहे. आणि ह्यापुढे जर सरकारने जर हे शब्द पाळले नाही तर यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्याची ग्वाही मराठे म्हणून जरांगे साहेबांनी या ठिकाणी दिलेली आहे. ज्यावेळेस मागच्या टायमाला वाशी ठिकाणी आंदोलन झालं त्यावेळेस जो GR काढला तो GR फसवा निघाला, म्हणून पुन्हा जरांगे साहेबांना या ठिकाणी मोठं आंदोलन करावं लागलं. आणि सर्वात महत्वाची गोष्ट की मराठवाडा, जालना जिल्हा असेल, अमरावती जिल्हा असेल, परभणी असेल, नांदेड असेल, सगळ्यात मागासलेले जिल्हे इथला खऱ्या अर्थाने न्याय या ठिकाणी मिळवून दिला.
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी
जय शिवाजी.
आज खऱ्या अर्थाने आज खऱ्या अर्थाने गेले 4 आंदोलनापासून जो मराठा समाजाला न्याय पाहिजे होता तो न्याय जरांगे पाटील, मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी आपल्याला भेटलेला आहे. आज जे आरक्षण भेटलंय, आज त्या आरक्षणामध्ये सर्व जाती धर्मांचा मी म्हणतो समावेश आहे. याच्यामध्ये मुस्लिम समाजाचा सगळ्यात मोठा वाटा आहे. आज 27 तारखेपासून मनोजदादा जरांगे पाटील हे आझाद मैदानावरती उपोषणासाठी बसलेले होते. त्या ठिकाणी त्यांनी अन्नत्याग उपोषण केलं होतं. लाखो आपले मराठा बांधव त्या ठिकाणी त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आझाद मैदानावरती गेले होते. त्या ठिकाणी प्रशासनाने, सरकारने अनेक गोष्टींमध्ये गळचेपी करण्याचा प्रयत्न केला, अन्न पाण्या वाचवून मराठा बांधवांना मारण्याचा प्रयत्न केला, त्यांचे हाल केले. पण हा मराठा आहे, हा कधी झुकत नसतो, हा समोरच्याला झुकायला लावतो. तो कोण सदावर्ते म्हणत होता, जनके के टोप में मिलेगा नहीं, लेकिन त्या सदावर्तेला एकच सांगतो, सदावर्ते साहेब या ठिकाणी जनके के टोप में मराठी आरक्षण घेऊन दाखवलं. एक मराठा, एक मराठा, अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे घेतलं रे घेतलं, घेतलं.
आपण बघताय हा जल्लोष, जो आनंद आहे हा मराठ्यांच्या गगनात मावणार नाही, आकाशापर्यंत भिडणारा आनंद आहे. खरं तर संतांच्या उक्तीप्रमाणे मी म्हणेल, आज जरांगे, आदरणीय मनोज जरांगे दादा पाटलांनी रणी निघता शूर न फिरे माघारी, हा आमचा शूरवीर माघारी फिरणार नाहीये, तो मराठ्यांना आनंद घेऊन आला. पुन्हा एकदा 1 लाख मराठा ही घोषणा देऊन मराठ्यांच्या हृदयामध्ये जल्लोष झाला. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.